नमस्कार दर्शक श्रोते हो, आपलं या नव्या चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. लोक-राज संवाद कक्ष असं या चॅनलचं नाव आहे. या चॅनलच्या माध्यमातून लोकांच्या भावना, राज्याच्या भावना आणि त्यासोबतच शासकीय आदेश, लोकमागणी आदी विषयावर आपण चर्चा करणार आहोत. त्यासोबतच आपला सर्व दर्शक वर्ग गृहीत धरता त्यांच्यासाठी लागणाऱ्या विविध गोष्टीवर पण चर्चा करणार आहोत. आज त्यामध्ये पहिला विषय आपण घेतो आहोत की सुशिक्षित बेकारांसाठी सध्या कुठली संधी आहे यावर. आणि मंडळी, तुम्हाला सांगायला आनंद वाटेल की बृहन्मुंबई महानगरपालिकेनं सामान्य प्रशासन विभागाच्या वतीनं सुधारित जाहिरात काढून आता लिपिक वर्गाच्या अठराशे सेहेचाळीस जागा भरायचं ठरवलेलं आहे. बघा, महानगरपालिका आयुक्त यांच्या मंजुरी क्रमांक एम जी सी एफ त्रेचाळीस सव्वीसच्या अंतर्गत सोळा सप्टेंबरला एक जाहिरात निघाली होती आणि महापालिकेमधल्या विविध खात्यामध्ये विविध आस्थापनेवर गट क मधील कार्यकारी सहाय्यक या पदासाठी ही जाहिरात होती. पूर्वीचं नाव त्याचं लिपिक असं आहे. या संवर्गातील अठराशे सेहेचाळीस पदं हे सरळ सेवेनं भरण्यासाठी ही जाहिरात करण्यात आलेली असून त्या जाहिरातीचा क्रमांक आहे एम पी आर अठ्ठ्याहत्तर चौदा, दिनांक आहे चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस आणि त्यानुसार वीस आठ दोन हजार चोवीसपर्यंत ही जाहिरात सार्वजनिक वृत्तपत्रामध्ये आणि बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या संकेतस्थळावर प्रसारित करण्यात आलेली होती. ती जाहिरात रद्द करून कार्यकारी सहाय्यक, पूर्वीचं पदनाम जे आहे लिपिक या अर्थानं, संवर्गातील अठराशे सेहेचाळीस रिक्त पदं सरळ सेवेने भरण्यासाठी नव्याने जाहिरात प्रसारित करण्यात आलेली आहे. आता या गोष्टीचा जर विचार केला आपण तर एक तर बृहन्मुंबई महानगरपालिकेतील विविध खात्यांच्या स्थापनेवरील गट क मधील रुपये पंचवीस हजार पाचशे ते रुपये एक्क्याऐंशी हजार शंभर या पे मॅट्रिक्सवर, म्हणजे ज्याला एम पंधरा असं म्हणतात, यामध्ये ही पदं असणार आहेत. अधिक अनुज्ञेय भत्ते यामध्ये मिळतील. सुधारित वेतन श्रेणीतील कार्यकारी सहाय्यक, पूर्वीचं पदनाम ज्याचं लिपिक आहे, या संवर्गातील खालील तक्त्यात नमूद केलेली अठराशे सेहेचाळीस पदं हे रिक्त सेवेने भरण्यासाठी सदर कामासाठी आवश्यक असलेली अर्हता आणि पात्रता धारण करीत असलेल्या पात्र व इच्छुक उमेदवाराकडून ऑनलाईन पद्धतीनं अर्ज मागवण्यात येत आहेत. दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सार्वजनिक वृत्तपत्रात व बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या संकेतस्थळावर प्रसारित करण्यात आलेल्या जाहिरातीच्या अनुषंगाने दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस ते नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीसपर्यंतच्या कालावधीत कार्यकारी सहाय्यक, पूर्वीचं ज्याचं पदनाम होतं लिपिक, पदासाठी परीक्षा शुल्क भरून ऑनलाईन अर्ज सादर केलेल्या उमेदवाराने मात्र पुन्हा अर्ज सादर करण्याची आवश्यकता नाही आहे. बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या संकेतस्थळावर जर आपण बघितलं तर सदरची संपूर्ण माहिती अपलोड करण्यात आलेली आहे. जाहिरात अटी शर्तीसह ते प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे आणि सदर जाहिरात एकवीस सप्टेंबर ते अकरा ऑक्टोबर या कालावधीकरता संकेतस्थळावर उपलब्ध असणार आहे. संकेतस्थळावरील माहितीला अनुसरून सदर पदासाठी विहित अर्हता आणि विहित अटीची पूर्तता करणाऱ्या पात्र व इच्छुक उमेदवारांनी वर नमूद केलेल्या संकेतस्थळावर भेट देऊन जाहिरातीसोबत जोडलेल्या मार्गदर्शक सूचनाचे काटेकोरपणे पालन करून विहित नमुन्यातील अर्ज ऑनलाईन पद्धतीने सादर करायचे आहेत आणि विहित वेळेत ते करायचे आहेत. उमेदवाराने संपूर्ण अर्ज भरल्यानंतर अर्जाची प्रिंट काढून स्वतःजवळ ठेवायची आहे आणि उमेदवाराच्या मार्गदर्शनार्थ कॉल सेंटर भ्रमणध्वनी क्रमांक पंच्याण्णव तेरा पंचवीस बत्तीस तेहतीस सकाळी दहा ते पाच या वेळामध्ये तुम्ही दुपारी एक ते अडीच हा जेवणाचा वेळ सोडला तर सोमवार ते शनिवार त्यावर संपर्क साधू शकता. उपलब्ध रिक्त पदाचा तसेच सामाजिक व समांतर आरक्षणाचा तपशील खालीलप्रमाणे आहे. बघा, भरावायची पदं किती आहेत? त्याच्यामध्ये अनुसूचित जाती आहेत एकशे बेचाळीस, अनुसूचित जमाती आहेत एकशे पन्नास, विमुक्त जाती अ मध्ये आहेत एकोणपन्नास, भजमध्ये आहेत ब मध्ये चोपन्न, भज क मध्ये आहेत एकोणचाळीस आणि विविध प्रवर्गामध्ये एकूण सेहेचाळीस. तर त्यासोबतच इतर मागासवर्गीयामध्ये चारशे बावन्न आणि आता दुर्बल घटकाचा जर विचार केला तर एकशे पंच्याऐंशी आणि अशा पद्धतीनं इतर एकशे पंच्याऐंशी आणि खुला आणि अराखीव आहेत एकशे पाचशे सहा, एकूण अठराशे सेहेचाळीस पदं आहेत. ही पदं कशी भरली जाणार आहेत? तर सर्वसाधारण पदं असणार आहेत त्याच्यामध्ये सहाशे चार, तर माजी सैनिक असणार आहेत पाचशे छप्पन, माजी सैनिक पंधरा टक्क्यामध्ये. म्हणजे जर विचार केला तर आपण पहिल्यांदा बघूया सर्वसाधारण गटामध्ये एकूण खुल्या प्रवर्गाचा जर विचार केला तर सर्वसाधारणपणे सहाशे चार भरले जातील. महिला तीस टक्क्यामध्ये एकूण सर्व घटकाचा विचार करता पाचशे छप्पन पदं भरली जातील. तर माजी सैनिकामध्ये पंधरा टक्क्याची जागा असतील त्यांना आणि त्यामध्ये दोनशे अठ्ठ्याहत्तर पदं भरली जातील. तर त्यासोबतच प्रकल्पग्रस्त पाच टक्क्यामध्ये ब्याण्णव पदं असतील, भूकंपग्रस्त दोन टक्क्यामध्ये अडतीस पदं असतील आणि त्यानंतर खेळाडूमध्ये पाच टक्के पदं असतील आणि ते असतील ब्याण्णव. तर अंशकालीन पदवीधरमध्ये सुशिक्षित बेकार जे आहेत त्याच्यात दहा टक्के पदं असतील आणि त्यांची संख्या असेल एकूण एकशे शहाऐंशी. तर ही सर्व पदं जर बघितली तर अनुसूचित जातीमध्ये एकशे बेचाळीस, अजमध्ये एकशे पन्नास, विजामध्ये एकोणपन्नास, भजमध्ये चोपन्न, भजमध्ये क मध्ये एकोणचाळीस, भज ड मध्ये अडोतीस, त्याच्यानंतर वि मा प्रमध्ये सेहेचाळीस आणि इतर मागासवर्गीयामध्ये चारशे बावन्न, तर त्यासोबतच आदुघमध्ये एकशे पंच्याऐंशी आणि सहाशे मावमध्ये एकशे पंच्याऐंशी आणि खुला अराखीवमध्ये पाचशे सहा, तर एकूण असतील अठराशे सेहेचाळीस. अनाथ मुलांसाठी एक टक्का जागा राखीव आहेत, म्हणजे अठरा पदं असणार आहेत त्यांच्याबरोबर. तर दिव्यांगासाठी सुद्धा चार टक्के पदं राखीव असतील. आणि अशा पद्धतीनं या जाहिरातीमध्ये आपण माहिती जर घेतली तर मला वाटतं सर्वसाधारणपणे तुम्ही ज्यावेळा ऑनलाईन ही माहिती घ्याल आणि फॉर्म भराल त्यावेळा लाभार्थ्यांना त्याचा चांगला फायदा होऊ शकतो आणि सुशिक्षित बेकारांना एक चांगली संधी या माध्यमातून मिळते आहे. म्हणजेच लोकराज्य संवाद कक्ष निश्चितपणे आपणाला अशा वेगवेगळ्या चांगल्या संधी उपलब्ध करून देईल. आजच्या या माहितीचा जरूर तुम्ही लाभ घ्यावा. माहिती तर संपते. धन्यवाद.